नमस्कार, My TV Marathi चोवीस तास मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात My TV Marathi चोवीस तास.
कृषी विद्यापीठाच्या दत्त वसाहतीमध्ये आग. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथे अशोक पाटील यांच्या घरात गॅस टाकीचा स्फोट होऊन सुमारे सव्वा सहा लाख रुपयांचे गृहउपयोगी सामान जळून खाक झाले. सुदैवाने घरातील सहा जण बचावले. ही घटना दोन जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेने परिसरात काही काळ भीती निर्माण झाली होती. अशोक आत्माराम पाटील हे राहुरी कृषी विद्यापीठात नोकरी करत आहेत. ते राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील दत्त वसाहतमध्ये आपल्या कुटुंबासह राहत आहेत. दिनांक दोन जानेवारी रोजी पहाटे सव्वा चार वाजेदरम्यान अशोक पाटील हे नेहमीप्रमाणे उठले. उठल्यानंतर त्यांनी पाणी गरम करण्यासाठी गॅस पेटविला. काही वेळातच गॅस टाकीने पेट घेतला आणि आगीने रौद्ररूप धारण केले. अशोक आत्माराम पाटील, त्यांची पत्नी, दोन मुले व दोन भाचे असे एकूण सहा जण घरात होते. घरात लागलेली आग पाहून सर्वजण बाहेर पळाले. याचवेळी गॅस टाकीचा भयानक असा स्फोट झाला. घरावरील पत्र्याचे छत तोडून गॅस टाकी सुमारे पन्नास फूट वर उडाली होती. नशीब बलवत्तर म्हणून घरातील सहा जण वाचले. यावेळी घरातील तीन तोळे सोने व पस्तीस हजार रुपये रोख रकमेसह लोखंडी कपाट, लाकडी फर्निचर, कपडे, लॅपटॉप, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक स्कूटी असा एकूण सहा लाख बावीस हजार पाचशे रुपयांच्या गृहउपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. घरातील लोखंडी सामानाचे अक्षरशः तुकडे झाले होते. देवळाली नगरपरिषदमधील अग्निशमन दलाने घटनास्थळी दखल घेऊन आग विझवली. मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झाले होते. घटनेची माहिती मिळताच राहुरी नगरपरिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ उषाताई तनपुरे, राहुरी खुर्द ग्रामपंचायतचे माजी सरपंच नंदुभाऊ डोळस, पत्रकार अयुबभाई पठाण, निर्मलाताई मालपाणी, निसारभाई शेख यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पीडित कुटुंबाची चौकशी केली.
त्याला काही मत नको.
तसेच तहसीलदार फसिउद्दीन शेख, तलाठी अजि अभिजित क्षीरसागर, कोतवाल राधेश्याम म्हेत्रे, राजेंद्र गाडेकर यांनी घटनेची माहिती घेऊन पंचनामा केला. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.
तो माझ्या येण्याच्या अगोदर एक साधारणतः वीस तीस सेकंद झालेला होता. म्हणजे मी येत असताना गाडीमध्येच मला तो आवाजही आला होता. आल्यानंतर आम्ही शासकीय यंत्रणेला राहुरी तालुक्यातलं जे काही पोलीस स्टेशन असेल, ॲम्ब्युलन्स असेल, अग्निशामक असेल यांना कॉल केले, पण कुठलाही फोन लागला नाही. मग अग्निशामक आणण्यासाठी कॉलनीतलेच काही माणसं तिथं गेले, तर अग्निशामक असं कळालं की अग्निशामक भीमा कोरेगावला गेलेली आहे आणि अग्निशामक इथं उपलब्ध नाही आहे. मग नंतर देवळाली कॅम्पसमधनं जी अग्निशामक इथं उपलब्ध झाली, पण सर्व या गोष्टीला एक तास होऊन गेला होता आणि एक तासामध्ये सगळी घराची राखरांगोळी झालेली होती.
याच्यामध्ये नुकसान किती झालं आहे?
एक सर्वसाधारणपणे आता सध्या प्राथमिक पाहता सात ते आठ लाख रुपयाचं अ, नुकसान दिसतंय आणि आता पण आता मामाची त्यांची मानसिकता जशी क्लिअर होईल त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील.
ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.